नमस्कार, आय सरपंच अविनाश गावित. मा बोहीन पाहून आय विनंती की हूँ की खांडबारा ग्रामपंचायतील आपू ही मोठो डाहा कॅम्प थोलो आहे. तर आपू ही मोठी मांडवीने डॉक्टर टीम 12 तारखेला गुरुवारी म्हणजे सकाळी 9 ते 1 वाजे लोक आवणारी आहे. जर ते आपू गरजू पेशंट वेरी तिहान आपू चष्मा म्हणजे गरज वेरी तिहान आपू चष्मा बी फ्री देणार आहे. जिहान ऑपरेशन गरज वेरी तिहान आपू ऑपरेशन बी फ्री की देणार आहे. ऑपरेशन लागणारे कागदे आयुष्यमान, आधार कार्ड आणि रेशन कार्ड ही तीन कागदे लागी. तर खांडबारा व खांडबारा परिसरातल्या नागरिकांना विनंती आहे की आपू या मोठा डाहा कॅम्पा मोठ्या संख्येने आवे आणि ज्या गरजू पेशंट वेरी तिहान इही आपू खांडबारे गुरुवारी सकाळी 9 ते 1 वाजे लोक लिहावा अवती हाय विनंती की हूँ. या आयोजक हाय आय अविनाश, सरपंच खांडबारा व खांडबारा ग्रामस्थ व आपू मित्र परिवार हाय, तर मोठ्या संख्येने ही या योजने लाभ लेवनो. नमस्कार, मी सरपंच अविनाश गावित. आपल्या खांडबारा ग्रामपंचायत येथे मोठा डोळ्यांचा आरोग्य शिबिर आपण ठेवलेला आहे. तर या ठिकाणी मांडवीची मोठी टीम 12 तारखेला म्हणजे गुरुवारी सकाळी 9 ते 1 वाजेपर्यंत आपल्या खांडबारा ग्रामपंचायतला येणार आहे. तर माझ्या समस्त ग्रामस्थांना व खांडबारा परिसराच्या नागरिकांना कळवण्यात येते की आपण या शिबिराचा लाभ घ्यावा आणि जे आपले गरजू पेशंट आहे, त्यांना डोळ्यांची आजार आहे, त्यांना आपण चष्मे मोफत देणार आहोत आणि ज्यांना ऑपरेशनची गरज आहे त्यांना आपण ऑपरेशन पण फ्रीमध्ये करून देणार आहोत. ज्यांना ऑपरेशनची गरज राहील त्यांना फक्त आधार कार्ड, रेशन कार्ड आणि आयुष्यमान कार्ड हे लागणार आहे. तर नागरिकांनी या योजनेचा लाभ घ्यावा अशी नम्र विनंती.